जय मल्हार कला केंद्राबाहेर गोळीबार, एक जण जखमी. बैठक लावण्याच्या कारणावरून झाला वाद आणि गावठी पिस्तूलमधून मारली पायावरती गोळी. बीड जिल्ह्यातील नर्तकीच्या पायात वैराग हद्दीतील कला केंद्रात नर्तकीच्या प्रेमासाठी स्वतःला गेवराई तालुक्यातील सरपंचाने स्वतःला गोळी झाडून घेऊन आत्महत्या केल्याची घटना ताजी असताना पुन्हा सोलापूर जिल्ह्यात दुसरी घटना टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खळबळ घटना घडल्याचे उघड झाले आहे. टेंभुर्णीजवळील वेणगाव येथे मंगळवारी दिनांक 9 मध्यरात्री घडलेल्या गोळीबाराच्या घटनेने परिसर हादरला आहे. वेणगाव चौकातील जय मल्हार लोकनाट्य कला केंद्राच्या मागील गेटबाहेर झालेल्या भांडणातून ही घटना घडली. या गोळीबारात वाखरी तालुका पंढरपूर येथील देवा बाळू कोठावळे वय 27 व्यवसाय लॉज गंभीर जखमी झाला असून त्याच्या डाव्या मांडीवर गोळी घुसली. त्याची प्रकृती सध्या धोक्याबाहेर आहे. फिर्यादी कोठावळे याच्या जबाबानुसार त्याचा मित्र ज्ञानेश्वर बंदपट्टे आणि आरोपी सूरज पवार राहणार पंढरपूर यांच्यात बैठक लावण्याच्या कारणावरून वाद झाला. या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात झाले आणि सूरज पवार व त्याच्या तिन्ही साथीदारांनी बंदपट्टेवर हल्ला चढवला. भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी कोठावळे तसेच वैभव ननवरे आणि सचिन साळुंके यांनी हस्तक्षेप केल्यावर पवारच्या सोबत असलेल्या एका इसमाने रिव्हॉल्व्हरमधून सरळ गोळी झाडली. ही गोळी कोठावळे यांच्या मांडीवर घुसल्याने तो गंभीर जखमी झाला. त्यास तातडीने टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून गोळी बाहेर काढली असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे समजते. ही घटना समजताच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन तातडीने पाहणी करून तातडीने जखमींना दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यासाठी मदत केली. तसेच या घटनेनंतर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 591/2025 भारतीय दंड विध कलम 109 3 5 तसेच शस्त्र अधिनियम 3 25 27 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सूरज पवार आणि त्याचे तीन साथीदार फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलीस उपनिरीक्षक Prashant Madne, head constable Sandeep Giramkar, head constable Vilas Nalawade आणि पोलीस कॉन्स्टेबल मोहन तळेकर यांना शोधमोहिमेसाठी रवाना करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास पोसई कुलदीप सोनटक्के करत आहेत. घटनेनंतर अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS आणि पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. फॉरेन्सिक टीमकडून तपास करून घटनास्थळावरून रिकामी पुंगळी जप्त करण्यात आली आहे.
पोलिसांनी लवकरच फरारी आरोपींना गजाआड करून नेमके कारण शोधून काढले जाईल, असे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले आहे. काल बीड जिल्ह्यातील एका सरपंचाने नर्तिकेच्या नादात स्वतःला वैराग पोलीस स्टेशन हाती असलेल्या एका लोककला केंद्रात असणाऱ्या नर्तिकेसाठी गोळी झाडून घेऊन आत्महत्या केल्याचे ताजे उदाहरण असताना ही दुसरी घटना घडली असून या घटनेने सोलापूर जिल्ह्यासह टेंभुर्णी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.